आम्हाला म्हणजे यापूर्वी देखील न्यायालयाने अशा प्रकारच्या बाबत घेतले होते आणि दंडही लावू शकतो त्यामुळे तरी सुद्धा विरोधी पक्ष बंद करण्याचा फार आग्रह धरला होता आणि खाली हात माणूस कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याची राज्य सरकार करेल बंद करण्याचा अधिकार नाही असं म्हणतात बरोबर कोर्टाच्या निर्णयाचा आदर कोर्टाच्या करेल

खरं म्हणजे यापूर्वी देखील न्यायालयाने अशा प्रकारच्या बंदबाबत निर्णय घेतले होते आणि दंडही लावले होते त्यामुळे तरीसुद्धा विरोधी पक्ष बंद करण्याचा फार आग्रह धरला होता त्यांनी आणि या बंदमुळे सर्वसामान्य माणूसच शेवटी भरडला जातो आणि म्हणून कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करेल एवढंच मी याप्रसंगी म्हणून कोर्टाच्या कोर्टाच्या निर्णयाचा आदर आणि कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी पालन सरकार करेल कोर्टाच्या निर्णयाचं पालन आम्ही करतो कोर्टाच्या निर्णयाचं

त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल चर्चा झालेली आहे आपली जी काही या ठिकाणी इंटरनॅशनल मॅनेजमेंट रूम आहे त्याचं कॉर्डिनेशन आपण करून दिलेलं आहे त्यामुळे सर्व प्रकारे त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत देण्याचा प्रयत्न आपला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारच्या मदतीनं ज्या काही त्या ठिकाणी बॉडीज आहेत त्या आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचा आम्ही प्रयत्न सुरू केलेला आहे आपल्या जळगाव जिल्ह्यातले लोक आहेत सन्मान्य मुख्यमंत्री ठिकाणी उत्तर प्रदेशच्या जे सगळे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स ची चर्चा झालेली आहे आपली जी काही या ठिकाणी मॅनेजमेंट आहे त्याचं कॉर्डिनेशन आपण करून दिलेलं आहे त्यामुळे सर्व प्रकारे त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत देण्याचा प्रयत्न आपला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारच्या मदतीनं ज्या काही त्या ठिकाणी बॉडीज आहेत त्या आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचा आम्ही प्रयत्न सुरू केला लाडकी बहीण योजनेसाठी ज्या गर्द्या गर्दी होतीये महिला काही ठिकाणी बेशुद्ध झाल्या आहेत नंदुरबार मध्ये आपल्याकडनं काय सूचना आहेत का असं आहे की याच्यामध्ये गर्दी कमीत कमी व्हावी म्हणजे चांगला नीट सुनियोजित हो कार्यक्रम व्हावा पण कुणीही चेकराचेंगरी होणे असा प्रयत्न आमचा असं काय आता असं आहे की गर्दी कमीत कमी व्हावी म्हणजे चांगला नीट सुनियोजित कार्यक्रम व्हावा पण कुणीही चेंगराचेंगरी होऊ असा प्रयत्न आमचा असतो